सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय दुसरा म्हणजेच सांख्ययोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक 22. श्लोक पाहूयात. वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णान्यन्यानि संयाति नवानि देही न्यन्यानि संयाति नवानि देही. श्लोकाचा अर्थ पाहूयात. वासांसी म्हणजे वस्त्रे, जीर्णानी म्हणजे जुनी आणि झिजून गेलेली, यथा म्हणजे ज्याप्रमाणे, विहाय म्हणजे टाकून, नवानी म्हणजे नवी वस्त्रे, गृह्णाती म्हणजे ग्रहण करतो, नरह म्हणजे मनुष्य, अपराणी म्हणजे दुसरी, तथा म्हणजे त्याप्रमाणे, शरीराणी म्हणजे शरीरे, विहाय म्हणजे टाकून, जीर्णानी म्हणजे जुनी आणि निरुपयोगी झालेली, अन्यानी म्हणजे निराळी, संयाती म्हणजे खचित धारण करतो, नवानी म्हणजे नवी आणि देही म्हणजे देहधारी जीवात्मा. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, ज्याप्रमाणे माणूस जुनी वस्त्रे टाकून देऊन दुसरी नवीन वस्त्रे घेतो, त्याचप्रमाणे जीवात्मा जुनी शरीरे टाकून दुसऱ्या नव्या शरीरात जातो. आता आपण हा श्लोक समजून घेऊयात. अतिशय प्रसिद्ध असा हा श्लोक आहे. भगवंतांनी शरीराला जुन्या वस्त्राची उपमा दिली आहे. जेव्हा एखादे वस्त्र नवीन असते तेव्हा आपण त्याचा वापर जपून करतो, त्यातून आपल्याला आनंदही मिळतो. तसेच एखादे वस्त्र आवडीचे असेल तर आपण त्याला खूप वेळा परिधान करतो, तसेच फाटले तर रफू करून वापरतो. परंतु नंतर अशी वेळ येते की ते वस्त्र टाकण्याशिवाय आपल्याकडे पर्याय राहत नाही. त्याचप्रमाणे आत्म्याचेही आहे. आपण या अध्यायातील 13व्या श्लोकात पाहिले की शरीराचे बाल्यावस्थेतून कौमार्यावस्था, कौमार्यावस्थेतून तारुण्यावस्था, तसेच तारुण्यावस्थेतून वार्धक्यावस्था असे स्थित्यंतर होत असते.
वृद्धावस्थेतून जो बदल होतो तो दुसऱ्या शरीरात संक्रमित होतो आणि हे संक्रमण परमात्म्याच्या कृपेमुळे शक्य होते. ज्याप्रमाणे आपण कपड्यांची दुरुस्ती करून वापरतो तशी या शरीराचीही दुरुस्ती करतो. कृत्रिम अवयव किंवा दात बसवतो किंवा मोडतोड झालेल्या भागाचीही दुरुस्ती करतो. परंतु या सर्व गोष्टींना काळाची ठराविक मर्यादा आहे. ज्याप्रमाणे एखादे वस्त्र एका धुण्यात खराब होते तर एखादे वस्त्र खूप काळापर्यंत टिकते, त्याचप्रमाणे शरीराचेही आहे. एखादी व्यक्ती दीर्घकाळ जगते तर एखादी व्यक्ती अल्पायुषी ठरते. अशा प्रकारे शाश्वत सत्य हेच आहे की एका ठराविक मर्यादेपर्यंत शरीर जिवंत राहते. मृत शरीरातून बाहेर पडलेला अविनाशी आत्मा नवीन शरीरात प्रवेश करतो. आपले शरीर हे एक अद्भुत यंत्र आहे. यात रक्ताभिसरण, हृदयस्पंदने, श्वासोच्छवास अशा असंख्य क्रिया सतत घडत असतात. अशा या अद्भुत यंत्रात बिघाड झाला तर आपल्याला देह सोडावा लागतो आणि अशा वेळी जीवात्मा वासना आणि कर्माचे संस्कार बरोबर घेऊन नव्या योनीतील देहात प्रवेश करतो. फक्त त्यात स्मृती राहत नाहीत. भगवंत या ठिकाणी नरोपराणी असाच शब्दप्रयोग करतात, कारण हे मनुष्य जातीस लागू पडते. मनुष्य जेव्हा जुन्या वस्त्रांचा त्याग करून नवीन कपडे परिधान करतो तेव्हा आनंद अनुभवतो. त्याचप्रमाणे मृत्यूमध्येही आनंदाचा अनुभव घेतला पाहिजे, कारण आत्मा हा जुन्या शरीराचा त्याग करून नवीन शरीरात प्रवेश करत असतो. अनेक जमातींमध्ये मृत्यूचा आनंदोत्सव साजरा करतात. विशेषतः दीर्घायुष्य लाभलेल्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर त्यांच्या अंत्ययात्रेत भजन म्हणतात, पुष्पवर्षाव करतात, तसेच टाळ मृदुंगही वाजवतात. यामध्ये हाच भाव असतो की आत्म्याचा जुने शरीर टाकून नव्या शरीरात प्रवेश होत आहे. या ठिकाणी भगवंत अर्जुनाला उपदेश देतात की त्याने आपले वृद्ध पितामह आणि गुरु यांच्या देहस्थित्यंतरामुळे शोक करू नये. त्यापेक्षा धर्मयुद्धात त्यांच्या शरीराचा वध करून शारीरिक कर्मांच्या भोगातून त्यांना मुक्त करण्यात त्याने आनंद मानला पाहिजे. कारण योग्य रणभूमीवर जो मनुष्य आपले जीवन समर्पित करतो तो शारीरिक कर्मभोगांतून मुक्त होतो आणि उन्नतीचा मार्ग प्राप्त होतो. म्हणून अर्जुनाचे शोक करण्याचे काहीच कारण नव्हते. म्हणून भगवंत म्हणतात की मृत्यूनंतर जीवात्मा नव्या देहात प्रवेश करतो हे जीर्ण वस्त्र बदलण्याइतके सरळ आहे. थोडक्यात या श्लोकाचा सारांश असा आहे, शरीर नाशवंत आहे, आत्मा अजर अमर आहे. म्हणून शरीराच्या नाशावर शोक न करता कर्तव्य आणि आत्मज्ञानाकडे वळा. आणि आधुनिक जीवनातील याचा उपयोग, या श्लोकामुळे मृत्यूबद्दल भीती कमी होते. आपण केवळ शरीर नाही हे समजल्यावर अहंभाव, राग, शोक यांचे मोल आपोआप कमी होते. समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानन्दं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.